लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोटदुखीनं त्रस्त असलेल्या सुनेला सासरचे लोक एका भोंदूगिरी करणाऱ्या कथित स्वयंघोषित मौलाना बाबाकडे इलाजासाठी घेऊन गेलेले होते. यावेळी त्याने पीडितेला भूतबाधा झाली असून 4 दिवस इलाज करावा लागेल असं सांगितलं. इलाजाचा बनाव करत बंद खोलीत भोंदूबाबा संशयित अमीन हुसन यासीम शेख याने पीडित विवाहितेसोबत बळजबरीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडितेनं दिलेल्या फिर्यादीवरून अमानी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 64 नुसार बलात्काराचा गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. 4 महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या पीडित विवाहितेला पोटदुखीचा त्रास सुरू झाला. त्यासाठी तिच्या माहेरी आणि नाशिकमधील सासरी असलेल्या विविध डॉक्टरांकडे उपचार घेतले, मात्र तरी देखील फरक पडलाच नाही. यामुळे सासू आणि नंदेला काहीतरी जादू टोलण्याचा संशय आला. त्यामुळे वडाळा गावातील मेहबूबनगरमधील एका कथित मौलाना बाबाची त्यांनी माहिती मिळवली. त्या सुनबाईला त्याच्याकडे सोमवारी घेऊन गेल्या. त्यावेळी त्या संशयित अमीन यानं उपचारासाठी पीडितेला घरात येऊन सासू आणि नंदेला बाहेर काढून दिले. काहीतरी विभूती चाटण करण्यासाठी दिली आणि पावडरची फुंकर तोंडावर मारली. भोंदूबाबांना पीडितेला कुणीतरी काही खाऊ घालून करणी केल्यानं भूतबाधा झालेली आहे, त्यासाठी 4 दिवस इलाज करावा लागेल आणि 5,500 खर्च येईल असं सांगितलं. त्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा बोलावण्यात आलं. पीडिता सासरच्या महिला नातेवाईकांसोबत 18 जुलै रोजी पुन्हा त्या कथित भोंदूबाबाकडे आली. तेव्हा त्याने तिच्या नातेवाईकांना बाहेर बसवून राखेसारख्या विभूतीचे चाटण खाण्यास देऊन त्यामुळे बेशुद्ध आणि भान हरपून गेलेली असताना तिच्यावर अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी भोंदूबाबाला अटक केलेली आहे. त्याला बुधवारी काल 31 जुलै रोजी जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायालयानं भोंदूबाबाला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पीडितेचा आजार दूर करण्यासाठी तिच्या राहत्या घरी उतारा करण्याच्या बहाण्यानं भोंदूगिरी करणाऱ्या बाबानं तिच्या सासरचे राहते घर गाठले. तेथेही घरातील सर्व व्यक्तींना बाहेर काढून देत त्याने एका बंद खोलीत पीडितेवर इलाज करण्याचा बनाव करत तिला बेशुद्ध करून अत्याचार केला. त्यानंतर शुक्रवारी म्हणजे 26 जुलै रोजी पुन्हा पीडिता पतीसोबत बाबाच्या घरी आली. यावेळी त्याने तिच्या पतीला घराबाहेर थांबण्यास सांगून पीडितेला खोलीमध्ये घेऊन बेशुद्ध करत शारीरिक अत्याचार केले. या दरम्यान ती शुद्धीवर आल्यानं बाबाला तिने विरोध केला. याबाबत वाच्यता करू नको, नाहीतर तुझ्या पतीला आणि घरच्यांना मारून टाकेल असं धमकावल्यानं पीडिता घाबरून खोलीतून बाहेर पळून आली होती असं फिर्यादीत म्हटलंय. पीडितेनं भोंदू मौलानाकडे जाण्यास नकार दिल्यानं तिच्या पतीनं आणि सासरच्या महिलांनी विश्वासात घेत विचारपूस केली असता तिने धाडस करून घडलेला प्रकार कथन केला. यानंतर पती आणि सासरच्या लोकांनी मंगळवारी 30 जुलै रोजी मेहबूबनगर गाठून बाबाला जाब विचारला असता यावेळी त्याने पीडितेच्या पतीच्या अंगावर धावून जात मारहाण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोघांमध्ये झटपट देखील झाली.
Bureau report, Nashik news, Nashik.